मित्रांनो, आत्ताच आपली एक राईड कंप्लीट झाली गाडीची आणि गाडी आपण इथं लावली आहे मस्तपैकी, तिला वॉशिंग वगैरे करून लावली. मित्रांनो, एक गोष्टीची काळजी घ्यायची, ज्यावेळेस आपण कुठलीही two wheeler actually mostly ride करत असतो, राईड केल्यानंतर गाडीची काळजी घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. आता आपण काय करतो, काळजी घ्यायचं म्हणजे काय करतो, गाडीचं जी चैन असते तिला आपण ऑइल करून ठेवतो. मग त्याच्यामध्ये जे रबर असते, चैनीच्यामध्ये रबर असते, ती कडक नाही होत आणि आपला चैन स्प्रॉकेट जायची शक्यता कमी असते. ही बघा आपली चैन, आता तिला आपण मस्तपैकी धुतली आहे, दोन तिला ऑइल करून ठेवायचं. अशा पद्धतीने गाडीला जर आपण जर ऑइल वगैरे जर केलं तर गाडीचं चेन स्प्रॉकेट पहिली गोष्ट म्हणजे जात नाही. आणि चेन स्प्रॉकेट जर गेलं का नाही तर म्हणजे आपल्या गाडीचं चेन स्प्रॉकेटच मिळतं चोवीस हजार रुपयाला. त्यामुळे ही तर काळजी शंभर टक्के आपण घेतलीच पाहिजे. राईड करून आले की आपलं ऑइल करून ठेवायची, कारण प्रत्येक वेळेस आपल्याला गाडीचं असं ऑइल करून जर ठेवली तर पुढच्या वेळेस आपल्याला ज्यावेळेस राईड करायची त्यावेळेस आपल्याला कुठल्याही अडचण येत नाही आणि आपली राईड एकदम भारी होती. एवढं भारी वाटतं ना गाडीची काळजी घेताना, कारण ज्या हत्तीवरती आपण फिरत असतो आणि जोराजोरात पळवत असतो, हे जी अशी मस्तपैकी तिला चेनला ऑइल वगैरे करून ठेवलं की मग एकदम भारी झोप येते, एकदम मस्त. मित्रांनो, बघा आता कसं काय आपल्या गाडीची चेन दिसते, एकदम क्वालिटी. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्याला Firnara manus या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.